श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, देव स्वतः म्हणतात की ज्ञानी व्यक्तीला कधीच कोणीही हरवू शकत नाही. भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, अशा तीन स्त्रिया आहेत ज्या कधीच विधवा बनत नाहीत. भगवान श्रीहरी विष्णू यांच्या मते तीन स्त्रिया त्यांच्या आयुष्यात कधीच विधवा बनत नाहीत. आपण हे सर्व जाणून घेणार आहोत. एका प्राचीन कथेमार्फत एकदा नारद मुनी भगवान श्रीहरी विष्णू यांना भेटण्यासाठी व्यक्तीला श्रीहरी विष्णू यांच्यामार्फत पुण्याची प्राप्ती होते. जो पण मनुष्य लक्षपूर्वक एकाग्र चित्ताने ही कथा ऐकतो, भगवान श्रीहरी विष्णू त्यांचे एकवीस अपराध माफ करतात आणि म्हणूनच प्रत्येक मनुष्याने ही कथा लक्षपूर्वक नक्की ऐकावी. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझी एक नम्र विनंती आहे. पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशामध्ये एक अतिशय शोभनीय अशी नगरी होती. त्या नगरीमध्ये एक पतिव्रता ब्राह्मणी राहत होती. तिचं नाव होते उज्ज्वला. उज्ज्वलाच्या नवऱ्याला मागच्या जन्माच्या पापकर्मामुळे या जन्मामध्ये कोड झाला होता. अर्थातच त्याला कोडाचा रोग झाला होता. त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या ठिकाणी जखमा झाल्या होत्या. नवऱ्याची अशी दुर्गती पाहूनसुद्धा उज्ज्वलाने तिच्या नवऱ्याचा साथ सोडला नाही आणि निर्मल भावनेने ती स्त्रियांमध्ये हे तीन लक्षण असतात, त्या स्त्रीचा वंश हा शुद्ध असतो. अशा स्त्रीच्या घरी नेहमी माता लक्ष्मी निवास करत असते. त्या स्त्रीच्या पतीसोबतच वडिलांना सुद्धा स्वर्गाची प्राप्ती होत असते. ज्या स्त्रिया पतिव्रता असतात त्यांना मृत्यू पश्चात विष्णू लोकांची प्राप्ती होते. पतिव्रता स्त्रीच्या महानतेचे वर्णन करताना भगवान श्रीहरी विष्णू यांनी अत्यंत पवित्र कथा ऐकवली आहे. या कथेचा फक्त श्रवण केल्याने क्षीरसागरावर पोहोचले. त्यानंतर माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना प्रणाम करून नारद मुनी विचारू लागले, प्रभू, पतिव्रता स्त्री कोण असते? त्याचबरोबर अपतिव्रता स्त्री कोणती असते? असे कोणते कार्य आहेत जे केल्यामुळे पतिव्रता स्त्रीचा पतिव्रता धर्म नष्ट होतो? मला या विषयात कृपया ज्ञान द्यावे. कृपया तुम्ही माझी ही दुविधा दूर करा. तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू यांनी पतिव्रता स्त्रियांबद्दल तीन लक्षणे सांगितली. ज्या उज्ज्वलाच्या नवऱ्यामध्ये झाली तो त्या वैश्यावर पूर्णपणे मोहित झाला. त्या वैश्येच्या सुंदर रूपाने त्या ब्राह्मणाला पूर्णपणे तिच्या वशमध्ये केलं होतं. तिचं रूप पाहून त्या ब्राह्मणाला आता एक क्षणही राहता येत नव्हतं आणि जेव्हा ती वैश्या त्या ब्राह्मणाच्या नजरेपासून दूर झाली तेव्हा तो ब्राह्मण अत्यंत दुःखी झाला. नवऱ्याचा आवाज ऐकून उज्ज्वला लगेचच धावत घरातून बाहेर आली. मध्यरात्री उठून ती शेण आणि झाडू घेऊन घरातून बाहेर निघून गेली.
जाता वेळेस तिच्या मनामध्ये खूप प्रसन्नता होती. त्यानंतर ती त्या वैश्याच्या घराजवळ पोहोचली व त्यानंतर तिने त्या वैश्याच्या घराच्या अंगणाला झाडून झाडलं व त्यानंतर शेणाने सारवून त्या वैश्याचा अंगण अत्यंत सुंदर बनवला आणि लोकांचे लक्ष लागण्यापूर्वीच ताबडतोब ती तिच्या घरी परत आली. अशा प्रकारे उज्ज्वलाने तीन दिवस त्या वैश्याच्या घराच्या अंगणामध्ये झाडू मारून ते अंगण शेणाने सारवलं. कोणीही मला हे देऊ शकत नाही आणि म्हणूनच या गोष्टीवर व्यर्थ बोलणं योग्य नाही आणि म्हणूनच तू ही गोष्ट सोडून दे. तेव्हा उज्ज्वला म्हणाले, हे प्राणनाथ, मला विश्वास आहे की मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन. तुम्ही फक्त मला आज्ञा द्या, मी माझी पूर्ण शक्ती लावून ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. ते कार्य पूर्ण करण्यासाठी जो पण उपाय असेल ती मी ज्यामुळे ती सुंदर वेश्या मला मिळू शकेल तर माझा जन्म सफल होईल. हे देवी, तू मला त्या वैश्याला मिळवून दे आणि माझी आग शांत कर. नवऱ्याने असं म्हटल्यावर उज्ज्वला अत्यंत दुःखी झाली व त्यानंतर ती म्हणाली, हे नाथ, तुम्ही धीर धरा. मी तुमचं हे कार्य नक्कीच पूर्ण करेन आणि त्या वैश्यासोबत तुमची भेट नक्कीच घडवून देईन. इतकं म्हटल्यानंतर उज्ज्वलाने मनातल्या मनात काहीतरी विचार केला आणि नक्कीच करेन. मी तुमचं हे कार्य जर पूर्ण करू शकले तरच माझा कल्याण होऊ शकेल. तेव्हा उज्ज्वलाच्या नवऱ्याने म्हटलं, है प्रिये, ठीक आहे, तू इतकंच हट करत आहेस, मग मी तुला सांगतो. आत्ताच्या रस्त्याने एक सुंदर अशी वैश्या जात होती. तिचा शरीर अत्यंत सुंदर आणि मनमोहक होता, जिला पाहून तिचा उपभोग घेण्याची इच्छा माझ्या मनामध्ये झाली आहे. जर तू असा कोणता उपाय करू शकलीस. आणि नवऱ्याला विचारू लागली, हे नाथ, काय झालं? तुम्ही इतके उदास का दिसत आहात? तुमचा श्वास इतका का चढला आहे? तुम्हाला जे पण कष्ट असतील ते मला सांगा. तुमचं जे पण काम असेल ते मला सांगा, मी ते नक्कीच पूर्ण करेन. हे प्राणनाथ, एकमात्र तुम्हीच माझे गुरु आहात, प्रियतम आहात. पत्नीने विचारल्यानंतर त्या ब्राह्मणाने म्हटलं, हे प्रिये, मला जे हवं आहे ते तू मला नाही देऊ शकत. तूच काय अंगण तुम्ही का साफ करत आहात? मला माफ करा, परंतु तुम्ही हे काम नका करू. इतकं म्हणून त्या वैश्याने त्या ब्राह्मणीचे पाय पकडले आणि म्हटलं, हे पतिव्रते, तुम्ही का माझं वय, यश, संपत्ती आणि कीर्तीचा विनाश करण्याच्या मागे आहात? मी असा कोणता अपराध केला आहे? है साध्वी, तुम्हाला जे पण हवं आहे ते तुम्ही मागा. मी काहीही विचार न करता ते तुम्हाला देऊन टाकेल. लागली की असा कोण आहे जो माझ्या अंगणाची स्वच्छता करतो? त्या वैश्याची उत्कंठा वाढू लागली व त्यामुळेच ती रात्री झोपली नाही आणि लपून पाहू लागली की कोण अंगणाची स्वच्छता करत असती. मध्यरात्र झाली तेव्हा वैश्याने पाहिलं की एक ब्राह्मणी तिच्या घराजवळ येऊन अंगणाची स्वच्छता करते व शेणाने अंगण सारवते. ब्राह्मणीला पाहून ती वैश्या म्हणाली, हे देवी, तुम्ही हे काय करत आहात?
देव म्हणतात, प्रेमाला नेहमी माफी मागायला आवडते आणि अहंकाराला नेहमी समोरच्याने माफी मागायला आवडते. विषयांचा विचार केल्याने माणूस त्यांच्याकडे आकर्षित होतो, यामुळे त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण होते आणि इच्छांमध्ये मोठ्या प्रमाणात क्रोध उत्पन्न होतो. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला आनंद सुंदर दिसण्यातच असतो. असेच ते कोणतीही पीक नाही हे माणसाला कोणत्याही परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगली बियाणे पेरा, म्हणजे ती चांगले होईल. जे होणार आहे ते होतच राहणार आणि जे व्हायचे नाही ते कधीच होणार नाही. तसा ज्यांचा बुद्धीवर विश्वास आहे त्यांना चिंता कधीही त्रास देत नाही. चांगली कामे करूनही लोकांना फक्त तुमची वाईट कामे आठवतात, त्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमचे काम करत शक्य तितके शांत राहणे चांगले आहे, कारण जीव माणसाचे सर्वात जास्त नुकसान करते. देव म्हणतात की प्रत्येक जन्मी त्यांचा परमभक्त जो नेहमी माझे स्मरण किंवा माझे चित्र मनात ठेवून माझी पूजा करतो, मी वैयक्तिकरित्या त्यांच्या कल्याणाची जबाबदारी घेतो. ज्यांचा भक्तीवर विश्वास नाही ती मला प्राप्त करू शकत नाहीत. ते या भौतिक जगात जन्म मरणाच्या मार्गावर परत येत राहतात. तुमच्या शब्दांना महत्त्व न देणारे व्यक्तीसाठी हे उत्तम उत्तर आहे. काळाबरोबर बदला किंवा काळ बदला. खूप शिका, मजबुरीना पाठिंबा देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. काही कामांची चिंता करायला हरकत नाही, पण काळजी इतकेही नसावी की काम बिघडेल. चांगले हेतूने केलेले काम कधीही व्यर्थ जात नाही, त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. देव म्हणतो, भूकंप आणि प्रेमात खूप जास्त समानता आहे. भूकंप एखाद्याचे घर तोडू शकतो आणि प्रेम एखाद्याचे मन तोडू शकतो. माझ्या सहनशीलतेचे ज्यांना आश्चर्य वाटते त्यांना सांगा की अश्रू जमिनीवर पडत नसतात, ते मन चिरत असतात. महत्त्वाचा आहे जिथे तुम्ही स्वतः तुटत चालला आहात. ज्यांच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडून कधीच अपेक्षा ठेवू नका. बघा, शेवटपर्यंत नातं टिकू शकतं. शांतपणे खेळला जाणारा खेळ सर्वात खतरनाक असतो. नवीन मित्र मंडळी आणि जुने दुश्मन यांच्यापासून नेहमीच सांभाळून राहा, कधीही धोका मिळू शकतो. भूक तरी कशी लागेल जेव्हा एखाद्या माणसाला आपलंच मन खात असेल. तुम्ही ते खिडकीस बंद करून टाका की तुम्हाला वारंवार दुःख देत आहे. मग त्या खिडकीतून जग कितीही सुंदर दिसू दे, जे लोक तुमच्याबरोबर गोष्टींचा देखील चुकीचा अर्थ काढत आहे तर त्यांना सफाई देणं बंद करा. यात आपल्याच नुकसान होणार आहे. काही पण दुःखात असताना देखील प्रार्थना करत असता कित्येक जण हसत असताना देखील इतरांना दुखवत असतात. म्हणूनच तो माणूस त्याच्या परिस्थितीने ओळखला जात नाही, तर त्याच्या स्वभावाने ओळखला जातो. निष्पाप मनुष्य नेहमी जीवनाचा आनंद घेण्यास सक्षम असतात आणि हुशार व्यक्ती नेहमीच गोंधळलेले असतात. एकाकडे चोवीस तास असतातच, त्यात कोणी कोणत्या वेळेत मोठे मोठे काम करून घेतो, तर कोणी तुझं माझं करण्यात तो वेळ घालवून टाक. तो त्या ठिकाणी नेहमीच शांत रहा. जिथे दोन कवडीची लोकं त्यांचे गुणगान तुम्हाला काही चांगली लोकं समोरच्या पण ऐकून घेतात, कारण त्यांना त्यांच्यासोबत असलेलं नातं खूप जास्त महत्त्वाचं असतं. आता नाती सांभाळता सांभाळतात थकवा आलाय, रोज इथे कोणी ना कोणी नाराज होतच आहे. अशा लोकांपासून नेहमी सांभाळून राहा, जी लोक तुमच्यासमोर तुमच्या सोबत आणि तुमच्या मागे तुमच्या विरोधात असतील. कधी कधी समजतच नाही की नशीब नेहमी चांगल्या माणसासोबतच वाईट. खेळता खेळत प्रेम ही एक कला आहे, पण योग्य व्यक्तीवरच खरं प्रेम करा. हा माझा सल्ला आहे. कुणालाही इतका हक्क देऊ नका की तुम्ही दुखावले जाल, आणि कोणालाही इतका वेळ देऊ नका की त्यांना त्या गोष्टीचा गर्व वाटेल. जे लोक कडू असतात ते अनेकदा अडचणी आपल्या कामाला येतात, आणि जे साखरेसारखे गोड असतात ते लोक अनेकदा आपल्याला आपल्या अडचणीत कायम फसवून निघून जातात. त्यांना तुमची वेदना कळत नाही, त्यांना तुमचा दुःखच आपला आयुष्य किती का खराब असेना, तोपर्यंत एखादी चांगली व्यक्ती आपल्या आयुष्यात आपल्याला साथ देते, तोपर्यंत ते खराब आयुष्य देखील आपल्याला खूप चांगलं वाटत असतं. पहिली जी त्याने सुनावलेली असते आणि दुसरी जी त्याने लपवलेली असते. संसारात गुरफटलेली सौ माधुरी देशपांडे, मुंबई, बोरिवली पश्चिम, उंच टोलेजंग इमारतींचं जग. त्याच इमारतीत राहत होती माधुरी देशपांडे, वय एक्केचाळीस, दोन मुलं, नवरा मोठ्या कंपनीत व्यवस्थापक. तिचं आयुष्य वरून पाहिलं तर परिपूर्ण वाटायचं, पैसा, गाडी, उच्च शिक्षण, समाजात प्रतिष्ठा. पण आतून ती कोसळत चालली होती. ती घड्याळासारखी चालत होती. सकाळी उठणं, डबे, ऑफिस, मीटिंग्स, मार्केट, गृहपाठ, नातेवाईकांचे फोन, झोप. एक यांत्रिक जीवन. तिच्या जीवनात मनाचा, आत्म्याचा, शांतीचा काहीच सहभाग उरला नव्हता. अहंकाराचा अधिष्ठान. ती स्वतःलाच म्हणायची, मीच घर चालवते, मी नसते तर हे सगळं कोसळलं असतं. तिचा नवरा शांत स्वभावाचा होता, पण तिचं बोलणं कधी कधी टोचणारं व्हायचं. मुलं तिच्याशी जवळीक ठेवायची, पण प्रेमात एक अंतर राहतं. एके दिवशी तिच्या मोठ्या मुलाने तिला विचारलं, आई, तुझा चेहरा सतत ताणलेला का असतो? ती भडकली, सगळ्यांची जबाबदारी मीच घेतली, तेव्हा ताण येणारच ना.
तिच्या अहंकाराला आता रूप आलेलं होतं. मीच सर्वस्व आहे. भावनिक कोसळणं आणि रात्रीचं एकटेपण. त्या रात्री नवरा उशिरा घरी आला. माधुरीने विचारलं नाही, बोललं नाही. फक्त चेहरा वाकडा. मुलं फोनवर होती. आईबाबांचं बोलणं ऐकून त्यांच्या मनातली अस्वस्थता वाढत होती. ती एकटी खोलीत बसली. आरशात स्वतःकडे बघत तिला प्रश्न पडला, हेच का माझं आयुष्य? पैसा आहे, घर आहे, पण समाधान का नाही? तिचे डोळे आपोआप झोपले. स्वामी समर्थांचं स्वप्नातील दर्शन. एक मंद प्रकाश झळकतो. अंधारात फक्त एक वटवृक्ष दिसतो. त्या वृक्षाखाली बसलेले एक तेजस्वी पुरुष, लांब केस, डोळ्यांत तेज, हातात चाबूक. ती घाबरते, मागे सरकते. स्वामी हसतात. कशाला घाबरतेस? संसारात गुरफटून तू मी पण विसरलीस. तू देवाच्या रूपात होतीस.